नमस्कार, मी श्वेता पाटील, ShwetazKitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी एक उपवासाची रेसिपी घेऊन आलेली आहे. उपवासाचा वरीचा उपमा अगदी झटपट होतो आणि तो सुद्धा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. 5 मिनिटात तयार होतो. जेव्हा आपण साबुदाणे भिजवायला विसरतो अशा वेळेस हा एकदम परफेक्ट असा ऑप्शन आहे. तसेच हा वरीचा भात मोकळा कसा करायचा याच्याही टिप्स मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला दिलेल्या आहेत, तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला मग वेळ न घालवता पाहूया साहित्य आणि कृती. इथे आपण 1 कप होईल एवढा वरीचा तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घातलेला आहे. 1 कप भिजवलेले शेंगदाणे, एक मध्यम आकाराचा बटाटा, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, लिंबाचा रस, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या, फोडणीसाठी जिरं, मीठ आणि साखर. अजूनही ShwetazKitchen मराठीला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपीज पाहायला भेटतील. सर्वात आधी आपण कुकरमध्ये 2 चमचे होईल एवढं तूप गरम करून घेतलेलं आहे. जर तुम्ही उपवासाला तेल खात असाल तर तुम्ही 2 चमचे होईल एवढं तेल घालून घ्या. त्याच्यामध्ये जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत. कढीपत्त्याची पानं आहेत 8 ते 10. सर्व फोडणी छान तडतडली की त्यामध्ये अर्धी वाटी होईल एवढा आपण शेंगदाणा घालून घेणार आहोत. मी शेंगदाणे रात्रीच भिजत घातलेले होते, म्हणजे 7 ते 8 तास भिजलेले हे शेंगदाणे आहेत, खायला छान लागतात. त्यानंतर आपण जे वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले ते 1 कप होईल एवढे वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून आपण पाण्यात भिजत घातले होते, ते तांदूळ सुद्धा फोडणीत घालून घेणार आहोत. वरीच्या तांदळाला बऱ्याच ठिकाणी भगरी म्हटलं जातं. आता वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून घेतले की ते तेलामध्ये घातल्यावरती 5 ते 7 मिनिटं होईल एवढे बारीक ते मंद आचेवरती परतून घ्यायचे आहेत. कोणतीही घाई न करता बारीक आचेवरती हे परतून घ्यायचे आहेत. त्यामुळे तुमचा वरीचा भात एकदम छान मोकळा असा होतो, अजिबात गिचका होत नाही, चिकट होत नाही. त्यामुळे हे वरीचे तांदूळ छान परतून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे परतून झालेले आहेत. प्रत्येक वरीचा दाणा असा परतल्यावरती छान फुलतो. आता त्यामध्ये अर्धी वाटी होईल एवढा शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि एक मध्यम आकाराचा बटाटा जो आपण त्याचे काप करून घेतले होते तो बटाटाही घालून घ्यायचा आहे. 2 चमचे होईल एवढी साखर आणि चवीपुरता मीठ. आता हे सर्व जिन्नस घालून झाले की परत एकदा भात छान मिक्स करून घ्यायचा आहे. हा वरीचा उपमा अगदी पटकन होतो, 5 मिनिटात शिजतो.
आता सर्व जिन्नस घालून झाले की त्यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. जर चमच्यात मोजलात तर अगदी 3 ते 4 चमचे होईल एवढा रस घालून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्व भात मिक्स करून घ्यायचा आहे. मी एका बाजूला पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि असा व्यवस्थित मिक्स करून झाला की आपण त्यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. पाणी घालताना एकदम सोपं असं टेक्निक यूज करायचं आहे. जेवढा भात आहे तेवढंच पाणी आपण घालणार आहोत, म्हणजे भात बुडेल एवढं पाणी आपण त्या भातामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे वरीचा भात मी कुकरमध्ये सर्व मिक्स करून घेतला आहे आणि तो बुडेल इतकंच पाणी घातलेलं आहे, एक्स्ट्राचं पाणी आपण घातलेलं नाहीये. त्यामुळे तुमचा भात अगदी परफेक्ट असा मोकळा होतो, अजिबात गिचका होत नाही. एवढं पाणी घालून झालं की कुकरचं झाकण लावून त्याच्यात 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत मोठ्या आचेवरती. आणि तुम्ही पाहू शकता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरही छान थंड झालेला आहे. त्याला सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि आपला परफेक्ट असा मोकळा उपवासाचा भात खाण्यासाठी तयार झालेला आहे, ज्याला तुम्ही उपमाही म्हणू शकता. उपवासाच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत सर्व करा, खूप छान लागतो. उपवासाचे साबुदाण्याचे वडे कसे बनवायचे त्यामध्ये आपली उपवासाची चटणीचीही रेसिपी दिलेली आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते, नक्की बघा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.